घाटी रुग्णालयातील परिचारिकांचे डिसेंबरचे वेतन अद्यापही झाले नाही. त्यामुळे घाटीतील परिचारिकांनी लक्षवेधी आंदोलन सुरू केले आहे. वेळेवर न झालेल्या कर्मचारी आर्थिक संकटात सापडले आहे. आज 4 वाजेपर्यंत पगार झाला नाही तर बेमुदत संप पुकारला जाईल असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे.
घाटीतील परिचारिकांनी तात्काळ वेतन देण्याच्या मागणीसाठी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी इंदुमती थोरात, मकरंद उदयकर, महेंद्र साळवे, हेमलता शुक्ला, प्रतिभा अंधारे, कालिंदी इधाते, वंदना कोळुंदकर, प्रवीण व्यवहारे, नवाज सय्यद यांच्यासह मोठ्या संख्येने परिचारिका ब्रदर्स उपस्थित होते. डिसेंबर महिन्याचा पगार अद्याप झालेला नाही. 8 तारखेला आंदोलन करणार, पण याबाबत अधिष्ठाता यांच्यासोबत बोलणे झाले नाही. त्यांनी प्रयत्न केल्याने आंदोलन स्थगित केले. मात्र आज 23 तारीख आहे, अद्यापही पगार झाला नाही. मुलांचे शिक्षण, कर्जाचे हप्ते यासाठी पैसे लागतातच. परिचारिका आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांचे पगार नसल्याने अनेक आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे, असे यावेळी आंदोलकांचे म्हणणे आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.